शेतकरी मित्रांनो, मी Sagar Utane, Vigor Biotech private limited Indore Arvi प्रतिनिधी. आज आपण वाडोणा येथील प्रगतशील शेतकरी संदीप भाऊ नागपूर यांच्याकडे आलो आहोत. त्यांनी या हंगामात Vigor Biotech private limited Indore या कंपनीच्या महाकाल चेन्याची लागवड केलेली आहे तीन एकरामध्ये. तरी त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना चेना कसा वाटला व त- त्यांची चेन्याबद्दल काय प्रतिक्रिया. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर सगळ्यात अगोदर आमच्या शेतकऱ्यांना आपला परिचय.
माझं नाव संदीप दत्ताजी नागपुरे, राहणार वाडोणा, तहसील आर्वी, जिल्हा वर्धा.
अं, राहणार, Mobile number.
Mobile सत्तर अठ्ठावीस पंधरा बारा साठ.
अं, आपण अं, महाकाल चण्याची किती बॅगची लागवड केलेली?
मी तीन बॅग लागवड केलेली आहे.
तीन एक साडेतीन एकराच्या क्षेत्रामध्ये.
हो हो.
तर तुम्हाला चना कसा वाटला, म्हणजे मर?
चेन्यामध्ये झिरो पर्सेंट मर आहे आणि चेन्याची जी क्षमता आहे बाकी अगर चेन्यापेक्षा व्यवस्थित वाटली मला.
म्हणजे फुटवे करणारा चना आहे.
हा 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 हा.
आणि आता आपल्या चण्याला किती महिने झाले लागवड करून?
आपल्या चेन्याले एक महिना चाळीस एक महिना वीस दिवस झाले.
एक महिना वीस दिवस झालेले आहे.
हो,
तर अं, तुम्ही शेतकरी मित्रांनो आपल्या चण्याची फुटवे करण्याची क्षमता बघू शकता. एका झाडाला जरी सरासरी फुटवे बघितले
भरपूर आहे.
तर भरपूर आहे. जर सरासरी पकडले चाळीस ते पंचेचाळीसच्याही वर आहे.
हो हो
पंचेचाळीस प्लस मोजणी केली तर पंचेचाळीस प्लस फुटवे एका झाडाला दिसून आले.
हो.
त्यानंतर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता आपल्या चेन्याबद्दल?
चण्याबद्दल माहिती अशी सांगू का, ह्या चणा बाकी चण्यापेक्षा पिकण्याच्या योग्य कारण कारणादायक आहे बुवा.
अं, मर झिरो पर्सेंट येते, त्यानंतर फुटवे अधिक करते.
मर हां मर झिरो पर्सेंट आहे. हो.
आणि अं, जसं जर आपण पाहिलं तर आता हे चेना तुम्ही किती अंतरावर लावला आहे काका?
ह्या सतरा इंचावर आहे.
सतरा इंचावर आहे. तर सतरा इंचावर एक महिना वीस दिवसामध्ये चेना हे पूर्ण दाटून गेला.
दाटून गेला आहे.
तर तुम्ही इतकं शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की महाकाल चेना किती फुटावर लावायला पाहिजे?
ह्या अठरा ते वीस इंचावर पाहिजे.
अठरा ते वीस इंचावर पाहिजे चेना. हे कोणत्या पण जमिनीत उप म्हणजे लावण्यास उपयुक्त आहे.
हा हा.
आणि त्यानंतर आपल्याला काय वाटते, काय ॲव्हरेज मिळणार?
आवरेज आता आठ दहाचं तर बसायला पाहिजे.
दहाचं ॲव्हरेज याच्यावरून हं, बसायला पाहिजे.
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.